काही पदार्थ परंपरेनुसार आपल्याला जरी पूर्वीपासूनच येत असले ना तरी देखील त्यामध्ये काही नवीन टिप्स, काही नवीन पदार्थ वापरले तर या पद्धतीने टम्म, गुबगुबीत आणि खुसखुशीत तयार झालेली पुरी जराही तेलकट न होता तयार होते. अगदी टोपलभर पुऱ्या बनवलेल्या आहेत तरी देखील बघा संपूर्ण पुऱ्या मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत आणि त्यासोबत हा आमरस किती मस्त असा एकसारखा तयार झालाय, तेही जरासुद्धा मिक्सरचा वापर न करता. आमरस बनवण्याकरिता देखील एकदम वेगळी पद्धत वापरली आहे. तयार झालेला आमरस काळा पडू नये याकरिता काही बेसिक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या देखील तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण अक्षयतृतीया विशेष आमरसपुरीचा बेत बनवतोय. त्याकरिता मी या ठिकाणी एक किलो आंबे आणलेत. आंबे घेताना देखील ते व्यवस्थित बघून घ्यायचे, वजनाला हातालाच असे जड लागायला हवे. याचा जे देठ आहे ना त्या साईडने जरासुद्धा आंबा असा दबणारा नसावा. आंबा असा हाताने दाबून बघायचा, पूर्णतः कडक लागला की समजायचं अगदी व्यवस्थित हा पिकलेला असेल. तुम्ही याचा वासही घेऊन बघू शकता, मस्त असा गोड आला की समजायचं आंबे चवीलाही उत्तमच आहे. मी या ठिकाणी देवगड हापूस घेतलाय. आता हे आंबे अर्ध्या तासाकरिता पाण्यात भिजत ठेवणारे, यामुळे आंब्यातील उष्णताही निघून जाईल आणि वरील घाण चिकटपणाही निघून जाईल. तोपर्यंत आपण पुरीची कणिक भिजूयात. त्याकरिता दोन कप न चाळताच गव्हाचं पीठ घेतलंय, कारण या पिठामध्ये जो कोंडा असतो ना त्यामध्ये भरपूर सारा फायबर असतं जे आपल्या शरीराकरिता फायदेशीर ठरतं. आता याच प्रमाणात म्हणजेच दोन कप गव्हाच्या पिठाकरिता तीन मोठे चमचे बारीक रवा घेतलाय. रव्यामुळे ना पुरी छान अशी खुसखुशीत तयार होते. सोबतच घेऊयात दोन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे पुरी जराही तेलकट होत नाही, रंगही अगदी सुरेख येतो. चवीनुसार मीठ घालायचे आणि संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता आपल्या तयार होणाऱ्या पुऱ्या छान अशा टम्म फुललेल्या तयार व्हाव्यात, खुसखुशीत व्हाव्यात याकरिता पिठामध्ये घालूयात दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. दोन कप गव्हाचं पीठ होतं त्याकरिता दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन अगदी पुरेसं आहे. आता हे तेल जर असं कोमट झालं की मगच या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि छान असं घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. लक्षात ठेवा, आपल्याला चपातीच्या कणकेपेक्षा पुरीचं कणिक हे थोडंसं घट्टसर भिजवायचंय. यामुळे ना पुऱ्या छान अशा टम्म फुलतात, नरम पडत नाहीत आणि जास्त तेलकटही होत नाहीत. जर आपण हेच गव्हाचं कणिक सैलसर भिजवलं तर पुऱ्या जास्त टम्मही फुलणार नाहीत आणि छान अशा खुसखुशीतही तयार होणार नाहीत.
त्यामुळेच मी अंदाज घेत घेत अगदी जरा जरासंच पाणी घालत हे कणिक छान असं मळून घेते. या कणकेत लवचिकपणा येण्याकरिता फक्त थोडंसं जोर लावून हे कणिक भिजवून घ्यायचंय. तर बघा या पद्धतीने अगदी थोड्याशाच पाण्याचा वापर करून मी या ठिकाणी अगदी छान अशी घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. आपली कणिक भिजवून तयार झाली आहे. साधारणतः बघा या कन्सिस्टन्सीची आहे. आता ही झाकून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात. हवं असल्यास तुम्ही यावरून थोडंसं तेलही लावू शकता, ज्यामुळे कणिक सुकणार नाही. पण मी यावर घट्ट असं झाकण ठेवते, ज्यामुळे याला हवा देखील लागणार नाही. लगेच आमरसाची तयारी करून घेऊयात. आता हे आंबे पहिले मी चोळून चोळून व्यवस्थित असे धुवून घेते, यामुळे यावरील कचरा धूळ संपूर्ण निघून जाईल. आता या धुवून घेतलेल्या आंब्यांचं पहिले आपल्याला देठ कापून टाकायचंय आणि अगदी रेग्युलर पद्धतीने हा अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी लहान मूल देखील हा आमरस बनवू शकेल इतकी सोपी. कापून घेतलेली फोड आपण या पुरण यंत्राच्या चाळणीने किसून घेणार आहोत, मॅश करून घेणार आहोत, ज्यामुळे आपला एकसंध आमरस तयार होईल जरा सुद्धा मेहनत न घेता. या सालीचा आपल्याला गर देखील काढण्याची अजिबात गरज नाहीये. तुमच्याकडे जर या पद्धतीची गाळणी नसेल तर तुम्ही पीठ चाळण्याची चाळण असते ना, त्याच्याने देखील हा आमरस बनवू शकता. फक्त आमरस काढण्याकरिता शक्यतो काचेचं किंवा चिनी मातीचं भांडं वापरायचं, यामुळे आपल्या आमरसाचा संपर्क स्टीलच्या भांड्यासोबत येत नाही आणि यामुळे आपला आमरस लवकर काळा पडत नाही. तर बघा किती मस्त असा या आंब्याच्या फोडीचा मौसूद गर सहजतेने निघाला. अगदी सेम पद्धतीने उरलेल्या ही फोडी मी अशाच पद्धतीने मॅश करून घेतेय, यांचा गर काढून घेतेय. अगदी सेम पद्धतीने जी कोय असते ना, जो गाभा असतो ना, तो देखील असाच घासून घ्यायचा, ज्यामुळे याचा देखील रस सहजतेने या बाउलमध्ये खाली पडतो. बघा जरा सुद्धा आंब्याचा गर वाया न जाता किती सहजतेने एकसंध आपला हा आमरस निघालेला आहे. या आमरसात जरा सुद्धा गाठी नाहीयेत, त्यामुळे अगदी कमी आंब्यांमध्ये देखील भरपूर जणांना पुरेल इतका आमरस तयार होतो. अगदी किलोभर आंब्यांचा गर मी काही मिनिटांमध्येच काढून घेतलाय. यामध्ये जरा सुद्धा गाठी नाहीयेत, त्यामुळे भरपूर असा आमरस आपला तयार झालाय. आता माझ्या आजीची खास टिप्स मी या ठिकाणी वापरणार आहे, ती म्हणजे या ज्या कोळी आहेत, या साली आहेत ना, त्या अगदी थोड्याशा माठातल्या पाण्याने धुवून घेणार आहे. असं केल्यामुळे आंब्याच्या सालीमध्ये देखील खूप सारे पौष्टिक घटक असतात, ते आपण चोळून चोळून धुतल्यामुळे ते देखील या पाण्यामध्ये निघतात आणि त्यासोबत आपला आमरस जरासुद्धा काळा पडत नाही, कारण या आंब्याच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतं.
आता हे पाणी मी आमरसामध्ये घातलंच, पण यासोबत घालूयात चवीनुसार साखर आणि अगदी जर असं मीठ. मीठ घातल्यामुळे आपण कितीही आमरस खाल्ला ना तरी देखील तो आपल्या शरीराला बाधणार नाही, यामुळे शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. यामुळे साखरही आमरसात व्यवस्थित वितळेल आणि याची कन्सिस्टन्सीही एकसारखी तयार होईल. आपला झटपट असा आमरस या ठिकाणी तयार झालाय. हा थंड होण्याकरिता थंड जागेवर म्हणजेच माठा शेजारी किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. लगेच आपण पुऱ्या बनवायला घेऊयात. तर पुरीचं कणिक बघा काय मस्त असं भिजलं गेलेलं आहे, हलकसं मौसूद झालंय. ते पुन्हा एकदा जर असं मळून घ्यायचंय, यामुळे ना यामध्ये चिकटपणा येतो, यामुळे पुऱ्या देखील छान तयार होतात. आता आपल्याला या पुऱ्या पटापट लाटता याव्यात, एकसारख्या तयार व्हाव्यात याकरिता छोटीशी टिप्स सांगते. तर बघा या पद्धतीने थोडासा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने थोडासा लांबट आकारात गोल करून घ्यायचा. चाकूने याचे छोटे छोटेसे एकसारखे उंडे कट करून घ्यायचे. बघा किती मस्त असा गोल गरगरीत उंडाही तयार झाला, एकसारख्याही आकाराचा आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडत नसेल तर एकच मोठ्या आकाराची चपाती लाटून घेऊ शकता आणि झाकणाच्या मदतीने पुऱ्या कट करून घेऊ शकता, पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटते. आता या पुऱ्या लाटतानाची काही महत्त्वाच्या टिप्स सांगते. पोळपाटाला ना सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यामुळे आपल्याला कोरडं पीठ वापरण्याची गरज पडत नाही. जर आपण पुरी लाटताना कोरडं पीठ वापरलं तर ते तेलात गेल्यानंतर पटकन जळतं आणि यामुळे आपल्या पुऱ्या व्यवस्थित अशा तळल्या जात नाही, जर अशा कच्च्याच राहतात. आपली पुरी मस्त अशी मध्यम साईजची लाटून घेतली आहे. जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. पातळ लाटली तर फुलणार नाही आणि जाड लाटली तर कच्चीच राहील. तर गॅसवर मी एका साईडला तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत एकाच वेळेला सात ते आठ पुऱ्या लाटून घेते. बघा एकसारख्या संपूर्ण पुऱ्या लाटून झाल्या, लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता आपल्या तेलाचं टेम्परेचरही योग्य असणं खूप गरजेचं असतं. तेल हे सुरुवातीलाच मध्यम गरम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम फुल ठेवायची. तेल मध्यम गरम असल्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि गॅसची फ्लेम फुल असल्यामुळे आपली पुरी देखील टम्म फुलते. जर सुरुवातीलाच तेल कडकडीत गरम असलं तर आपली पुरी चटका धरू शकते आणि यामुळे देखील पुरी टम्म न फुलता पटकन चॉकलेटी रंग येतो आणि यामुळे ती कच्ची देखील राहू शकते. तर बघा ही देखील तळतानाची टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. किती मस्त अशी अगदी चेंडूसारखी आपली पहिलीच पुरी असूनही छान फुलली गेलेली होती. सेम पद्धतीने आता पटापट उरलेल्या ही पुऱ्या तळून घेते. मध्ये आधे तुम्ही गॅसची फ्लेम मध्यमही करू शकता, कारण नेहमीच फुल ठेवली तर तेल अतिप्रमाणात कडकडीतही गरम होऊ शकतं.
कारण एकदा का तेल जास्त व्यवस्थित असं गरम झालं की मग आपल्याला गॅसची फ्लेम कमी केली तरी देखील चालणार आहे. यामुळे ना आपल्या गॅसची देखील बचत होते. तर तुम्ही पुरी बनवताना देखील मी सांगितलेल्या टिप्स नक्की वापरून बघा. मला खात्री आहे तुमच्याही पुऱ्या अगदी असून अशाच मस्त अशा खुसखुशीत जराही तेलकट न होता टम्म फुललेल्या तयार होतील. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये लाईट जाते, अशा वेळेला सणावाराला घरी एखादा पाहुणा आल्यावर घरी हमखास आमरसपुरीचाच बेत ठरला जातो. परंतु आपल्याला आमरस लाईटशिवाय म्हणजेच मिक्सरशिवाय कसा बनवायचा प्रश्न पडतो. तर अशा वेळेला तुम्ही आमरसाची ही पद्धत देखील नक्की वापरून बघू शकता. तर तुम्हाला आजची टिप्सने परिपूर्ण आमरसपुरीची थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा किती साऱ्या माझ्या पुऱ्या तळून होत आल्या आहे, तरी देखील एकही पुरी नरम पडलेली नाहीये, म्हणजेच यातील हवा गेलेली नाहीये. अगदी टोपलभर पुऱ्या बनवलेल्या आहे तरी देखील एकही पुरी तेलकटही दिसत नाहीये. अगदी मस्त अशा एकूण एक टम्म फुललेल्या आपल्या या गुबगुबीत पुऱ्या तयार झाल्या आहे. लगेचच सर्विंगकडे वळूया. तर अक्षयतृतीया विशेष आपला आमरसपुरीचा बेत तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, आलेले अनुभव माझ्यासोबतही शेअर करा. आता यातील एक पुरी बघा किती वेळानंतरही मी तुम्हाला दाबून दाखवते तरी देखील किती मस्त असं भरपूर सारी दाबली तरी देखील टम्म फुलतीये. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. यावर आलेल्या छोट्या छोट्याशा फोडांवरून लक्षात येतंय ही किती छान अशी खुसखुशीत आहे, जरा सुद्धा तेलकटही झालेली नाहीये. मस्त अशी फोडूनही दाखवते आणि त्याचसोबत खाऊनही घेते. आणि हा महत्त्वाचं, अक्षयतृतीया विशेष तुमच्याकडे कोणता मेनू बनवला जातो आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघताय कमेंट्स करून कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.